सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हे आरोग्य केंद्र आहे की उपेक्षेचा नमुना, असा सवाल निफाड तालुक्यातील पालखेड मिरचीतील ग्रामस्थ विचारतात. एकोणसाठ लाख रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या आरोग्य केंद्रात आजही मूलभूत सुविधांचा अभाव आहे. गेल्या चार महिन्यांपासून या नवीन वास्तूत आरोग्य विभागाचं कामकाज सुरू झालं आहे. मात्र ना पाणी ना लाईट आणि स्वच्छतेचा प्रचंड अभाव या आरोग्य केंद्रात आणि आरोग्य केंद्राच्या बाहेर दिसून येतो आहे. उघड्यावर नागरिक शौचालयाला बसतात. अत्यंत घाणीचं साम्राज्य आरोग्य केंद्रासमोर असल्यानं मोठा मनस्ताप येथे येणाऱ्या रुग्णांमधून व्यक्त केला जात आहे. आरोग्य केंद्राच्या छताला मोठ्या प्रमाणात गळती सुरू झालेली असून भिंतींना आत्ताच तडे गेलेले आहेत. यावरून बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
प्रतिनिधी म्हणून माझं ग्रामपंचायतला मी वेळोवेळी तक्रार केलेली आहे, परंतु सरपंच असतील किंवा इतर ग्रामसेवक असतील त्यांनी ह्या मागणीकडे सर्रासपणे दुर्लक्ष घेऊन परस्पर बिले काढणे किंवा कुठल्याही कामाचा लेखाजोखा न ठेवणे, कारण त्याच्यावर कुठलाही कंट्रोल न राहिल्यामुळे ह्या अशी अवस्था इथे तयार झाली. त्याच्यामुळे प्रशासनाने यावर कॉन्ट्रॅक्टदार असतील किंवा ज्यांनी एम बी दिली त्यांच्यावरती पण प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मी आपल्या ह्या द्वारे सगळ्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर बाहेर सुरक्षा कुंपणच नसल्यानं जनतेला रुग्णालयाच्या परिसरातच उघड्यावर शौचास बसावे लागत आहे. congress गवत आणि अस्वच्छता इतकी वाढली की गर्भवती महिला आणि लहान मुलांना घेऊन आलेले पालक अक्षरशः नाक दाबून आत आरोग्य केंद्रात प्रवेश करतात. आरोग्य केंद्राची झालेली ही दुरवस्था यामुळे ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेले असून त्यांनी आरोग्य केंद्रालाच कुलूप लावलंय. त्यामध्ये बांधकाम विभागाचे महाजन यांना बंद करण्यात आलेलं होतं. मात्र बीडीओ आणि संबंधित ठेकेदार आणि काही अधिकाऱ्यांचे फोन आले आणि दोन चार दिवसातच संबंधित विषय मार्गी लावला जाईल असं आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे. दरम्यान सध्या आरोग्य केंद्राच्या या मुद्द्यावरून परिसरात चांगलंच संतप्त वातावरण निर्माण झालेलं आहे. अझहर कादरी, nashik news, Ozar.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.